सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शुक्रवार 6 जून 2025 निर्जला एकादशी आलेली आहे. तर निर्जला एकादशी ज्येष्ठ शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी, या एकादशीला निर्जला एकादशी म्हटले जाते. पुराणानुसार या एकादशीला भीमसेनी एकादशी असं नावसुद्धा पडलेलं आहे. पाची पांडवांमध्ये भीम कधीच कुठलं व्रत उपवास करत नसेल. जेव्हा पहिल्यांदा भीमाने एकादशीचं व्रत केलं ते निर्जला एकादशीचं व्रत केलं, म्हणून या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी व्रत केल्याने, उपवास केल्याने पूर्ण वर्षाच्या एकादशी व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्या पदरात मिळतं. निर्जला एकादशी केल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो आणि मृत्यूनंतर त्याला मोक्ष प्राप्त होतो. बघा, उद्या माझ्या महिला असतील, पुरुष दादा, तुम्हाला उपवास नाही जमला ना, पण मी आता काही सेवा, साधी सोपी सेवा जी आपण नेहमी करतो उद्यासुद्धा करायची आहे आपल्याला. आपण उद्या निर्जला एकादशीला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची काही सेवा जर केली, उपवास नाही जमत ना, आपली तब्येत सांभाळून, तुमची तब्येत जर चांगली असेल तर तुम्ही निर्जला एकादशीचा उपवास करू शकतात. पण आपल्याला उपवास जमत नसेल, काहींची तब्येत नीट नसेल, आजारपण वगैरे असेल तर तुम्ही उपवास नाही केला, किंवा काही व्यक्ती नेहमी एकादशीचं व्रत करतात, ते फलाहार करून एकादशीचं व्रत करत असतात. काही लोक तर भगर वगैरे साबुदाणा वगैरे खाऊनसुद्धा व्रत करतात. तुम्ही जशी दर महिन्यातून 2 एकादशी येतात त्या करत असाल तर तुम्ही जशी एकादशीचं व्रत करतात तुम्ही तशा पद्धतीने करायचं आहे. आता काही लोकांना जमत नाही उपवास वगैरे, आपण सर्वांनी सेवा जरी केली ना तर संपूर्ण 24 एकादशी केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची अखंड कृपा मिळणार आहे. कारण उद्याचा दिवस निर्जला एकादशी आणि बघा शुक्रवारी आल्याने दोन्ही देव श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा होणार आहे आणि आपल्याकडून जोडीने देवांची आपल्याकडून सेवासुद्धा घडणार आहे. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. उद्या सर्वांनी लवकर उठायचा आहे. अगदी मी तर म्हणते ब्रह्ममुहूर्तावर उठा. महिलांनो, उद्या शुक्रवार आहे, थोडी का होईना चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायचं आहे. ज्या काही शारीरिक मानसिक समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, पैसा वगैरे टिकत नसेल तुमच्या हातात, कुठल्या कामात यश मिळत नसेल, भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. लहान लेकरं असतील, काही आजारपण असेल, कुठल्या म्हणजे शिक्षणात वगैरे नोकरीत मुलांना यश मिळत नसेल, काही ना काही मुलांच्या मागे काही ना काही विघ्न लागलेलं असेल, मुलांना पडझड वगैरे होत असेल, आजारपण असेल तर त्या मुलांच्या सर्वांनीच आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. एखादं तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र जरी टाकलं तुम्ही आंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल. हळद आणि एक एक तुळशीपत्र टाकून आंघोळ करायचे आहे. बघा, जन्मांचं पातक नष्ट होईल असा हा उद्याचा दिवस आहे. खूप छान दिवस आहे. काही ग्रहमान वाईट असतील त्यामुळे तुम्हाला काही अडीअडचणी येत असतील, काही पितृदोषामुळे अडीअडचणी येत असतील, काही शारीरिक मानसिक कुठलेही त्रास असू द्या, उद्या आंघोळीचा हा उपाय जरूर करा. पण तुळशीला उद्या हात लावायचा, आपण पूजेसाठी तुळशीला हात लावायचा पण तोडायची नाही. उद्या तुळस तुम्हाला तोडायची असेल आज तर तुम्ही आजच तोडून ठेवायची आहे. उद्या आपल्याला सेवेसाठी भगवान श्री हरी विष्णूंना उद्या आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. तुळस लागणारच आहे उद्या. तुम्ही आजच तोडून ठेवली किंवा फुलवाल्या दादाकडून विकत आणली तुम्ही तरीही चालेल. उद्या तुळस तोडू नका. एखादी तुळस लावायची असेल महिलांनो, छान दिवस आहे. उद्या शुक्रवार सुद्धा आहे. अंगणात आपल्या एखादी तुळस लावून टाका, सोन्यासारखा अनुभव तुम्हाला येईल. तर उद्या उपवास जमत नसेल तर उपवास करू नका, पण सेवा नक्कीच आपल्याला करायची आहे. उद्या निर्जला एकादशी आलेली आहे. महिलांनो किंवा माझे दादा असतील, तुम्ही देवपूजा करतात, तुळशीला उद्या चुकून सुद्धा पाणी अर्पण करू नका, कारण उद्या तुळशी मातेचा सुद्धा निर्जला एकादशीचा उपवास आहे. प्रत्येक एकादशीला तुळशी मातेचा सुद्धा उपवास असतो आणि जेव्हा निर्जला एकादशी येते, माता पाणी सुद्धा म्हणजे आपण पाणी सुद्धा तुळशी मातेला अर्पण करायचं नाही. निर्जली उपवास करत असते तुळशी माता सुद्धा. आपण बरेचसे व्यक्ती सुद्धा निर्जला उपवास करतात, पाण्याचा थेंब सुद्धा घेत नाही. म्हणून उद्या तुळशीला पाणी अर्पण करू नका. 2 चमचे तुम्ही दूध अर्पण केलं तरीही चालेल किंवा नुसती हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. दुसऱ्या दिवशी पाणी अर्पण करायचं आहे आपण. तर उद्या छान अशी आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती सर्वांच्याच घरात असते किंवा तुमच्या घरात विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, छान अशी तामणात घ्यायची आहे. पंचामृत तयार केलेलं असेल तर पंचामृताने अभिषेक घाला, नसेल तर गाईचं दूध घ्या. पुडीचं येत असेल तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा विठू माऊली रुक्मिणी मातेच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान मूर्ती पुसून घ्यायची आहे. देवघरात स्थापन करायची आहे. तांदळाच्या राशीवर करा किंवा नुसती तुम्ही पिवळा आसन अंथरलेलं असेल, नसेल तर लाल कपडा तुम्ही जो अंथरता तो स्वच्छ अंथरायचा, त्यावर देवी देवतांच्या मूर्ती स्थापन करायची आहे. उद्या एक वेळा का होईना विष्णू सहस्त्र नामावली आपण स्वतः पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं, सकाळी किंवा संध्याकाळी शांत चित्ताने ऐकायचं आहे. चालू आहे आणि आपण दुसरंच काम करत आहो असं करू नका. महिला असतील, पुरुष व्यक्ती असेल, जराशा मोठ्या स्वरात आपल्या घरात उद्या विष्णू सहस्त्र नामावली सर्वांनी ऐकायचं आहे अगदी शांत चित्ताने. आणि तुमचं पठणच असेल तर एक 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 तुळशीपत्र विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत आपलं भगवान विष्णूंना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जेवढी तुळशीची पानं असतील ना तुमच्याकडं, उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीला, विठू माऊलीच्या मूर्तीला अर्पण करायची आहे. ना नसतीलच, किमान एक तुळशीपत्र असेल, उजव्या हातात घ्या, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी, बाळकृष्णांच्या चरणी एक का होईना तुळशीपत्र प्रत्येकाने अर्पण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा तुळशीपत्र उद्या अर्पण करून घ्या महिलांनो. बरेचसे काही अडचणी असतील मुलांच्या मागे, तुमच्या मागे, पतिदेवांच्या मागे, सर्वांनी घरातील प्रत्येकाने एक एक तुळशीपत्र का होईना उद्या बाळकृष्णाला, विठू माऊलीच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे चरणाशी. तुम्ही ते तुळशीपत्र नंतर मुलांना प्रसाद स्वरूप जरी खायला दिलं ना तरीही चालेल. बघा, मुलांच्या बुद्धीत इतकी वाढ होईल. मुलांच्या मागे काही अडीअडचणी असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल, संपूर्ण अडीअडचणी दूर होतील. उद्या छान तुळशीपत्राची सेवा करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आपण स्वामींची सेवा करतो नित्यसेवा, त्यात उद्या एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः सर्वांनी घ्या. उद्या एक माळ ही महिलांनी, पुरुष दादांनी सेवा नक्की करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र स्वतः पठण करायचं आहे. उद्या झालंच तर तुम्हाला 12 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं तर नक्कीच करा. नाही जमलं किमान एक वेळा जरी केलं ना तरीही चालेल, पण विष्णू सहस्त्र नामावली सर्वांनी ऐकायची आहे. आपल्या घरातल्या भिंतींना सुद्धा ऐकू द्या. भिंतींना सुद्धा कान असतात, वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. उद्या विष्णू सहस्त्र नामावली संपूर्ण घरादाराने ऐकायचे आहे, घरातल्या व्यक्तीने पण आणि घराने सुद्धा. सुंदर अनुभव येईल तुम्हाला. उद्या आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीची छान पूजा करायची. हळदी कुंकू किंवा अष्टगंध अर्पण करायचं, पिवळी फुलं अर्पण करायची आहे. तुळशीपत्र तर आपण अर्पण करणारच आहोत. काही मिठाईचा नैवेद्य दाखवता आला किंवा केळीचा नैवेद्य दाखवला, पिवळी धमक केळी तरीही चालेल. नंतर ती केळी घरातल्या लहान मुलांना प्रसाद स्वरूप द्या किंवा तुम्ही बाहेर जरी वाटली प्रसाद स्वरूप तरीही चालेल. मंदिरात गेला तर केळी अर्पण करायची आहे. तुम्ही स्वामींच्या जरी मंदिरात गेला किमान 6 केळी किंवा डझनभर केळी घेऊन जा. तिथं बाकीची केळी तुम्ही प्रसाद स्वरूप वाटली. तुम्ही उद्या एखाद्या गरीबाला दान देता आलं तुम्हाला तर केळीचं दान उद्या नक्की द्या. 10-20 रुपयाची केळी कुणा गरीबाला दान करता आली उद्या तर नक्की करा. बघा कितीतरी पितृदोषातून आपल्याला मुक्तता मिळते. पितृदोषामुळे ज्या अडीअडचणी निर्माण होतात, घरात लग्न कार्य थांबलेलं असेल, संतान प्राप्ती होत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, आरोग्य नीट नसेल, घरातली जी करती महिला असते तिला खूप अडीअडचणी येतात पितृदोषामुळे सुद्धा. त्या अडीअडचणी जर तुमच्या घरात असतील किंवा पतिदेवांना तुमच्या कामात यश मिळत नसेल, उद्या मंदिरात गेला तुम्ही, स्वामींच्या मंदिरात जा, विठू माऊलीच्या मंदिरात, तुमच्या घराजवळ जे देवी देवतांचं मंदिर असेल तिथं जाऊन केळी अर्पण करायची आहे तुम्हाला प्रसाद स्वरूप. आणि मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल त्या व्यक्तीला किमान 2 जरी केळी तुम्ही दान केली ना तर भरपूर अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार आहे. असा हा उद्याचा दिवस सोन्यासारखा दिवस आहे. उद्या महिलांनो एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवायचा आहे. एक स्वच्छ दिवा धुवून घ्यायचा आहे. जो आपण नेहमी देवघरात दिवा लावतो तोच घ्यायचा आहे. धुवून पुसून घ्यायचा आहे. तेलाचा असेल दुहेरी वाट टाका, तुपाचा असेल फुलवाट टाका आणि दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद, 2 लवंगा, एक कापूरवडी टाकायची आहे. दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची. तुमच्या मनातील इच्छा बोलून दिवा प्रज्वलित करायचा आहे. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. चांगला 24 तासासाठी दिवा चालू राहील याची नक्की काळजी घ्या. महिला बाहेर जात असतील, तुम्हाला जास्त वेळ दिवा लावता येत नाही, जेवढ्या वेळ तुम्ही नेहमी दिवा लावता तेवढ्या वेळ दिवा लावला तरीही चालेल, पण दिव्यात हळद, 2 लवंग, एक कापूरवडी नक्की टाकून ठेवा. खूप सुंदर अनुभव येईल. या वासाने सुद्धा, या सुगंधाने माता लक्ष्मी श्री हरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होईल. तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक होईल. काही नकारात्मकता असेल घरात ती संपूर्ण नाश पावेल, नष्ट होईल आणि तुमच्या घरात इतका सुंदर दैवी अनुभव यायला लागेल. म्हणून उद्याचा हा दिवा नक्की लावा महिलांनो. खूप छान अनुभव देणारा हा दिवा आहे, नक्की लावा. उद्या तुळशी मातेची पण छान पूजा करायची आहे. फक्त पाणी अर्पण करू नका चुकून सुद्धा महिलांनो. उद्या निर्जला एकादशीचं व्रत आहे. तुळशी मातेचा सुद्धा निर्जली उपवास आहे. पाणी तुळशीला अर्पण करू नका. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. एक तुपाचा दिवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपून एक दिवा तुपाचा तुळशी मातेजवळ नक्की लावा. किमान 21 वेळा तुळशी मातेजवळ उभं राहून किंवा बसून मंत्र जपायचा आहे भगवान विष्णूंचा. उद्या गाय दिसली तुम्हाला तर ताजी चपाती गूळ तूप लावून ताजी चपाती नक्की खाऊ घालायची आहे. आणि महिलांनो, उद्या तुम्ही जो तांब्या नेहमी देवघरात पाण्याचा भरून ठेवतात तो तांब्या छोटा जरी लोटा असला ना, आपण नेहमीच देवघरात एक कलश, छोटा का होईना कलश, चांदीचा असेल, तांब्याचा असेल, पितळाचा असेल, स्टीलचा असेल, जो तुम्ही देवी देवतांसाठी कलश भरून ठेवता पिण्यासाठी, तो भरून ठेवायचा आहे आणि एक तुळशीपत्र त्या पाण्यात टाकून ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी परवा शनिवारी ते पाणी घ्यायचं आणि आंघोळीनंतर सर्वांनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. निर्जला एकादशीला जी व्यक्ती देवघरात तांब्याभर पाण्यात एक तुळशीपत्र टाकून ठेवते, भगवान विष्णू माता लक्ष्मीची त्या व्यक्तीवर भरभरून कृपा होत असते. ते तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. कुणाचं आरोग्य नीट नसेल त्या व्यक्तीला तर आवर्जून द्या. मुलांना काही अडीअडचणी असतील, मुलं ऐकत नसतील तुमचं वाईट म्हणजे स्वतःहून स्वतःचं वाईट करून घेत असतील किंवा मुलांना काही अडीअडचणी असतील तर हे तीर्थ सर्वांनी नक्की प्यायचं आहे. पती पत्नी मुलं घरातल्या सर्व व्यक्तींनी उद्या निर्जला एकादशीला तांब्याभर पाणी आपल्या देवघरात ठेवायचं आहे. दिशा वगैरे बघायची नाही. तुम्ही जिथं तांब्या कलश भरून ठेवता त्याच पाण्यामध्ये एक तुळशीपत्र टाकून ठेवा आणि ते दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्ही जर निर्जला एकादशीचा उपवास करत असाल तर हे तीर्थ पिऊनच भगवान श्री हरी विष्णूंचं आपल्या विठू माऊलीचं नामस्मरण करून हे तीर्थ प्यायचं आणि मगच तुम्हाला भोजन उपवास सोडायचा आहे. बघा, निर्जला एकादशीचं व्रत तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा आपण तुळशीपत्र टाकलेलं पाणी आपण स्वतः पितो आणि मग आपण उपवास सोडतो, तेव्हाच निर्जला एकादशीचं व्रत पूर्ण होत असतो. या दिवशी उद्या चुकूनसुद्धा आपल्या घरात तांदूळ आणि मसूर हे दोन पदार्थ घरात शिजवू नका. महिलांनो, उद्या भात किंवा खिचडी हे अन्न आपल्या घरात शिजवू नका. तुम्ही मसूर किंवा मसूरची डाळ तुम्ही खात असाल तर उद्या कृपया कुणीच खाऊ नका. तांदूळ आणि मसूर सोडून तुम्ही इतर अन्न खाऊ शकता, पण तांदूळ, मसूर, मांसाहार वगैरे हे अन्न आपल्या घरात शिजणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. उद्या घरात इतकं शांतता आणि प्रसन्न वातावरण आपल्या घरात ठेवायचं आहे की माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीच जाणार नाही असं वातावरण रोजच आपल्या घरात शांतता हवी. पण उद्याचा दिवस खूप छान आहे. उद्या महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करता आला महिलांनो, 16 वेळा करा, 8 वेळा करा. नाही जमलं माझ्या महिलांना, मुलं बाळं असतील, कामानिमित्त बाहेर, ऑफिसनिमित्त नाही जमलं, तुम्ही संध्याकाळी आला ऑफिसवरून, तुम्ही एक वेळा माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किमान 11 वेळा करा. पायापासून डोक्यापर्यंत माता लक्ष्मीला कुंकवाचा अभिषेक करा आणि एक वेळा जरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोललात ना, उद्या माता लक्ष्मीला एखादं लाल गुलाब, एखादं लाल जास्वंद, किंवा वेणी अर्पण करता आली, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करा. तुमचा उपवास नसेल तर तो तुम्ही प्रसाद स्वरूप खिरीचा नैवेद्य बनवा, शिऱ्याचा बनवा. जो नैवेद्य बनवाल त्यावर एक तुळशीपत्र ठेवा, देवांना नैवेद्य दाखवा आणि मग तो प्रसाद स्वरूप खाल्ला. आणि तुमचा जर निर्जला एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही तो दुसऱ्या दिवशी, एकादशीचा उपवास हा दोन्ही वेळेला असतो, मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला शनिवारी मी तुम्हाला सांगितलं आपल्या देवघरात ते तांब्या भरून एक तुळशीचं पान टाकून त्या पाण्यात तो तांब्या तिथंच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी निर्जला एकादशीचं व्रत सोडताना ते पाणी पिऊन आपल्याला व्रत सोडायचं आहे. जी व्यक्ती निर्जला एकादशीचं व्रत अशा पद्धतीने करेल सर्व पापातून मुक्त होईल, धनधान्याने भरून पावेल, घरात सुख शांतता नांदेल, आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हायला लागेल. असं उद्याचा दिवस आहे. सर्वांनी जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्कीच करा. उद्या एकादशी आणि शुक्रवार एकत्र आल्याने महिलांना हळदीचे जेवढे उपाय करता येईल ना, आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करा, तुळशी मातेला चिमूटभर हळद अर्पण करा, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या आणि मुख्य दारावर नुसती हळद जरी ओली केली तुम्ही पाणी टाकून हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतील. आपल्या देवघरात जरी तुम्ही हळदीने एक स्वस्तिक काढलं, तुमची तिजोरी असेल, कपाट असेल, जिथं पैसा ठेवता तुम्ही तिथं जरी एक स्वस्तिक काढलं ना, खूप सुंदर अनुभव येईल. घरात अखंड लक्ष्मी नांदायला लागेल. तुमच्या घरात पैसा, ऐश्वर, धन धान्य कशालाच कमी राहणार नाही असा उद्याचा दिवस आहे. उद्या सर्वांनी सेवा तर करायचीच आहे. महिलांनो हळदीचे हे उपाय जेवढे जमतील ना किमान आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन तरी नक्कीच करा. उद्या महिलांनो सकाळी किंवा संध्याकाळी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला छोट्या छोट्या वाट्या घेतल्या किंवा मातीच्या पंतीत जरी तुम्ही थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि उंबरठ्यावर ठेवायचा आहे, किमान एक तास तरी ते तांदूळ आपल्या उंबरठ्यावर दोन्ही साईडला राहू द्या. दोन्ही साईडला मुलं बाळं राहू देत नसतील, किमान एका साईडला राहू द्या. आणि संध्याकाळी देवघरात देवांची कापूर आरती करायची आहे. माता लक्ष्मीची, गणपती बाप्पाची करा, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि त्या कापरावर ते उंबरठ्यावर ठेवलेले तांदूळ तुम्हाला जाळायचे आहे. बघा तुम्ही हा उपाय, तुम्ही ही सेवा उंबरठ्याजवळ जरी केली, आधी देवांची आरती करून घ्या, संपूर्ण घरात तो कापूर फिरवून घ्यायचा आहे आणि उंबरठ्याजवळ ते भांडं घेऊन जायचं आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा एका साईडला तुम्ही तांदूळ ठेवलेले असतील, अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, अख्खे तांदूळ त्या कापूरसोबत जाळायचे आहे. 2 लवंगा असतील त्याबरोबर जाळायचे आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना कर, हे माता लक्ष्मी माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य नष्ट कर, माझ्या घरात अखंड वास कर तू अष्टरूपी माता लक्ष्मी, तुझा अखंड आशीर्वाद माझ्या घरादारावर लेकरा बाळांवर राहू दे, माझं घर धनधान्याने भरून पाहू दे, असं बोलून तुम्हाला ते तांदूळ त्या कापूरसोबत जाळायचं आहे आणि 2 लवंगा जाळायचं आहे. त्या उंबरठ्यावरच जळू दिलं तुम्ही त्या भांड्यात तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येईल. जी काही घरातला काही वास्तुदोष असेल, इडापिडा असेल, मुलांच्या मागे तुमच्या मागे काही अडीअडचणी असतील, नकारात्मकता असेल, कुणी शत्रू असेल, संपूर्ण नष्ट होईल. कितीतरी जन्मांचा पितृदोष नष्ट होईल असा उद्याचा दिवस आहे. हे सर्व उपाय महिलांनो जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.